मंडळी ना, या मंदिराबद्दल सांगायला खूप साऱ्या गोष्टी आहे, पण मी आज तुम्हाला प्राचीन शमी वृक्ष दाखवणार आहे जे तर मंडळी, आज आम्ही आलो आहोत आपल्या धुळ्याची कुलदैवत म्हणजे आई एकविरा मातेच्या दर्शनासाठी. आम्ही आता आलोय. गाण्यांचा खूप सारा आवाज आहे, काय माहिती काय होईल, कॉपीराईट इश्यू लागतो का काय, तर बरेच वेळेस आम्ही म्यूट पण करू गाणे.
आपण मंदिरात जायला निघाला ते आपल्याला कळतं की ह्या मंदिराला 3 प्रवेशद्वार आहे. तर हे गेट क्रमांक 3 आहे आणि पुढे गेला ते आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचं गेट दिसेल, जे की हे आहे.
आणि दुर्गा माता दौड झाली असेल ना, त्याच्यामुळे बाकीचे मंडळी बघा. तर मंडळी, आपण इथे दर्शनाला आलोय आणि ह्या मंदिराचा ना मी मागच्या वर्षी पण एक व्हिडिओ केला होता. तर मंदिराचे जे प्रवेशद्वार आहे ना, त्याचं काम करण्यात आलं होतं आणि मागच्या वर्षी जेव्हा आम्ही आलो त्या कामाला सुरुवात झाली होती. तर एका वर्षात काम पूर्ण झालेलं आहे आणि आता ते कसं झालं हे मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. बऱ्याच जणांची देवी कुलदेवता आहे आणि 250 कुळांची देवी कुलदेवता आहे जेवढं मला माहिती आहे. तर जे मंडळी इथे दर्शनाला बरेच जण येऊ शकतील, पण ज्यांचं शक्य नाही त्यांना सुद्धा दर्शन इथून घेता येणार आहे आणि ते आम्ही दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. तर आता मी तुम्हाला मंदिराची सगळी माहिती पण देईल आणि दाखवणार पण आहे. तर चला आपण बघूया सगळं.
तर मंडळी, नवरात्र आले आणि आपण सगळ्यात पहिले आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घेणार आहोत. आणि पांझरा नदीच्या काठी हे मंदिर वसलेलं आहे. मंदिर पूर्वाभिमुख आहे, म्हणजे पूर्व पश्चिम. तर पूर्वेला समोरच मंदिराच्या समोर तुम्हाला दिसते महादेवाची छानशी अशी मूर्ती. आणि त्यानंतर आपण बघू शकतो हे छानसं मंदिर, जे आता नवीन पद्धतीने म्हणजे साऊथ साईडला जे मंदिर असतं ना तशा पद्धतीने रचना वगैरे करण्यात आलेली आहे. जुनं मंदिर खूप वेगळं होतं, त्याच्यामध्ये जे प्रमुख द्वार आहे त्याच्यात खूप सारे बदल करण्यात आलेले. ते पहिलं वेगळं होतं, नंतर वेगळं होतं आणि आता हे छान पद्धतीने करण्यात आलेलं आहे. तर हे नवीन प्रवेशद्वार तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अजून छान डिटेल दाखवायचं म्हणजे जे आपल्या नवदुर्गा आहेत, कात्यायनी असेल, कालरात्री असेल, तर या सगळ्यांची तिथे ना सुरुवातीला अजून ते काम बाकीच आहे थोडं, तर हे सगळे त्यांनी छान असं करण्यात आलेलं आहे. तर खूप छान वाटतं ते बघितल्यावरती, जे आपले 9 अवतार आहे तर ते सगळे तिथं करण्यात आलेली मूर्तीचं कोरीव काम वगैरे. आणि नंतर मग आपण बघू शकतो हे पण एक प्रवेशद्वार होणार आहे.
करण्यात आलं, ज्याचं पण काम चालू आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवून देते. कदाचित हे द्वार पुढे मागे काय होईल माहिती नाही, पण चला तुम्हाला दर्शन करत आज. माहिती का मंडळी या मंदिराबद्दल, म्हणजे खूप जुनं मंदिर आहे, 350-400 त्याच्यापेक्षा जुनं मंदिर असेल. आणि पूर्वी जे मंदिर आहे ना हे माडपंथी होतं, पण आता खूप सारा बदल झालेला आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला माहिती का, इथे ना भरपूर प्रमाणात पाणी राहावं म्हणून आपल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांना त्यांनी ना मोठ विहीर बांधली ती. पण आता कसं काळानुसार बदल होत गेले, तर विहीर सुरुवातीला कशी होती ते तर माहिती नाही, पण आता चेंजेस करण्यात आले. पण ती विहीर कुठे होती हे पण मी तुम्हाला दाखवू शकते.
आणि इथे ती पायवीर होती जी आपल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी बांधली ते. आता इथे काम चालू आहे मध्ये आपण बघू नाही शकत. आणि या मंदिराचा परिसर.
तर आता आपण अशा मंदिरात प्रवेश करणार आहोत जी 250 कुळांची कुलदेवता ही देवी. आणि तुम्हाला माहिती का, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, तर बाहेरच्या राज्यातून सुद्धा लोक इथे येत असतात दर्शनासाठी, कारण की त्या लोकांची कुलदेवता आहे म्हणून. आणि आपली ग्रामदेवता आहे, त्यामुळे आपण व्हिडिओला सुरुवात इथूनच केली आहे आज, की चला नवरात्रीची सुरुवात आपण ह्या व्हिडिओपासूनच करू. आणि छानसं मंदिर तुम्ही बघू शकता, छान सजावट वगैरे करण्यात आलेली आहे, वातावरण खूप छान होतं. आणि आता आपण सुंदर आपल्या आईचं असं रूप बघू. मंडळी, जर तुम्ही देवीची मूर्ती नीट बघितली ना तर तुम्हाला कळणार आहे की काय बदल झाले मूर्तीमध्ये. मला तर कळलंय, पण तुम्ही सगळ्यांनी ना कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर नाहीच उत्तर भेटलं तर मी शेवटी सांगणारच व्हिडिओच्या शेवटी.
कोण भेटले? कुशल दादा. मावशी कुठे? तिकडे या ना इकडे. कानबाईचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर आपण कुशल दादांकडे गेलो होतो आणि त्यांची आई साहेब या. घेतलं का तुम्ही देवीचं दर्शन आज?
जय श्रीराम. माते की, रक्ताची माते की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. चला चालत राहा, बोलत राहा, मोबाईलला.
आपलं नशीब चांगलं आहे, आपल्याला छान दर्शन करता आलं देवीचं आणि मस्त वाटत. मला वाटलं खूप गर्दी असेल त्याच्यामुळे होणार नाही, पण लोक पहाटेच येऊन जातात, त्याच्यामुळे आपल्याला दर्शन करायला भेटलं. तर कसं वाटलं तुम्हाला मंडळी सांगा मला तसं. मंडळी ना या मंदिराबद्दल सांगायला खूप साऱ्या गोष्टी आहे, पण मी आज तुम्हाला प्राचीन शमी वृक्ष दाखवणार आहे, जे भारतातलं मे बी एक देव एकच भारतातलं एकच मंदिर असेल, एकमेव मंदिर असेल. तर असं शमी देवतेचं मंदिर आपल्या धुळ्यातील एकविरा देवी मातेच्या मंदिराच्या इथे म्हणजे ठिकाणी आहे. तर तुम्हाला मी शमी देवतेचं मंदिर दाखवणार आहे, जे भारतातील एकमेव मंदिर असं सांगितलं जातं. तर त्याचं दर्शन बऱ्याच जणांना माहिती नाही ही गोष्ट की आपल्या धुळ्यात इतके छान छान गोष्टी आहे किंवा इतकी महत्वपूर्ण गोष्ट आहे, तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
ते प्राचीन शमी मातेचं मंदिर, जे भारतातलं एकमेव मंदिर आहे असं सांगितलं जातं. आणि हे शमी वृक्षाच्या खाली, आणि हे शमी वृक्ष असं सांगतात की हजारो वर्ष जुने हे वृक्ष वगैरे. आता अंदाज तर करू सांगू शकत नाही आपण, पण हे प्राचीनच आहे, तेच खूप महत्त्वपूर्ण आहे. तर मंडळी, मी मागच्या वर्षापासूनच व्हिडिओला सुरुवात केली होती आणि धुळेकरांनी खूप प्रेम दिले. तर तिथे मलाही काही मंडळी भेटली जी आपले व्हिडिओ बघतात आणि त्यांना खूप आवडतात व्हिडिओ, तर ते सांगत होते. अशी काही मंडळी भेटली ते त्यांना पण मी व्हिडिओमध्ये घेतला आणि खूप छान वाटतं मंडळी, जेव्हा कोणी सांगतं की आम्हाला तुमचे व्हिडिओ आवडतात, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. तर धुळेकर जनतेने खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मी मनापासून. आणि चला आता मंदिराची अजून माहिती जाणून घेऊया.
पुढे गेला की आपल्याला दिसतं महालक्ष्मीचं सुंदर असं मंदिर. तर आपण आता देवीचं दर्शन घेऊ.
तर मस्त वाटलं, खूप छान. सकाळमध्ये आमचं दर्शन झालं, पण आमच्या भूषणला खूप घाई आहे <laughs> आणि मी खूप उशीर करून दिला आता.
मॅडम, लेट केलेलं आहे तुम्ही.
हा, तेच मी लेट करून दिलं. ठीक आहे ना, पहिला दिवस होता, पण आता उद्यापासून आम्ही अजून, ते तुम्हाला माहिती का, नवरात्राचे 9 दिवस आहे ना, 9 दिवस आम्ही नवदुर्गांचे दर्शन करणार आहोत आणि ते तुम्हाला सगळं दाखवणार आहोत. धुळ्यातले छान छान मंदिर आहे.
फक्त ही सकाळी लवकर उठली पाहिजे हा?
छान होतं. <laughs> मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि 9 दिवस तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायचे असेल त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काही छान छान मंदिरं तुम्हाला माहित असेल किंवा काही छान वाटलं तर कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.